का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात, मी गाईला घेऊन आलो जरा या रानात.
जरा थोड्याशा दमानं पोरीनं माझ्या घरात झालाय वादा.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. त्या साईडला वर्षा माझ्यासोबत. आम्ही चाललेलो आहोत आता आपला मित्र निखिल, त्याचा नमन, संपूर्ण टीम ती आहे, त्या टीमचा हा नमनाचा दुसरा कार्यक्रम आहे. तर निखिलने आम्हाला निमंत्रित केलेलं. सो आम्ही फॅमिलीसोबत जाणार होतो, परंतु खूप लांब आहे ते, अगदी विलेपार्लेला. मग आम्ही दोघंच चाललेलो आहोत. संध्याकाळची वेळ आहे, 5 वाजलेले आहेत. ट्रेन पकडायची आम्हाला तर जायचं विलेपार्लेला, खूप लांब आहे, म्हणजे जवळजवळ एक 1.5 तास तरी लागेल जास्त. तर तिकडे पोहोचूया, कार्यक्रम बघूया, तुम्हाला हे सगळं बघायला मिळणार आहे आपल्या कोकणची लोककला, आणि तिकडे बरेच जण भेटणार आहेत. त्यानिमित्ताने तर हा व्हिडिओ इंटरेस्टिंग होईल. सो चला, आमच्या एरियातून निघतो आता. चलो. गाडी सानपाड्याला पोहोचते. आम्हाला बसायला मिळालंय, पण गर्दी बघा, जाताना पण गर्दी किती आहे. आम्हाला रात्र होणार आहे याला रिटर्न. आता सानपाडा पोहोचलोय आम्ही. उतरले आता वडाळा स्टेशनला. 6:10 झालेत. नमस्कार. इकडे सबस्क्रायबर भेटले होते. सबस्क्रायबर आता आपल्याला तर जिकडे तिकडेच भेटतात. आणि आम्ही आता चाललोय 1 नंबर प्लॅटफॉर्मला, जिकडे ट्रेन पकडायची आहे वेस्टर्न लाईनची. सो मंडळी पोहोचलेलो आहे मी आता विलेपार्लेला. 6:29 झालेत, 6:30 वाजता पोहोचलोय. आम्हाला वाटलं लेट होईल, पण ट्रेन पटापट भेटली आम्हाला. 5:01ची ट्रेन सुटली ना पनवेलवरून, ती पनवेल वडाळ्याला मिळाली आम्हाला. त्याच ट्रेनने आलो, ती लेट झाली ट्रेन. तर इथून पोहोचलोय तर स्टेशनच्या बाजूलाच आपलं हॉल आहे, तिकडेच जाऊया. हे विलेपार्ले स्टेशन आहे, इथून खाली उतरलो की लगेच हॉल आहे, तिकडे जाऊया. विलेपार्ले ईस्टचा एरिया या ब्रिजवर उतरलो की या साईडला तिकडे हॉल आहे, दिनाळा नाट्यगृह. आणि तिकडे जाऊन जरा माहोल बघून येऊया, नंतर आपण बाकीच्या काहीतरी नाश्ता पाणी करूया. कारण काय खूप उशिरापर्यंत नमन असतं, तर मग जेवायला मिळणार नाही, उशिरा घरी जायला वेळ निघून जाईल. या साईडला बघताय, मस्त मोठा फ्लेक्स लावलाय. आम्ही सगळ्यात पहिले आलोय उद्घाटनाला, म्हणजे एंट्रीला. मग
उपवास आहे. छोट्या टिल्लू बिल्लू कुठे आहेत आपले?
नमस्कार नमस्कार. हे आमची सगळी मंडळी, कोकण टॉकीजची टीम. मग काय भेटणार किती दिवसानंतर, भरपूर दिवसाने भेटलाय.
खूप
प्रज्ञू प्रांजूला आणणार होतं, स्कूल होती म्हणून नाही आणलं त्यांना. अरे आम्ही आलो कुठं, अर्ध्या गावात ना आलोय. <laughs> पनवेल म्हणजे अर्धा गाव आहे आमचा.
चेंज करावं लागणार ना, मग
मग मेकअप वगैरे सुरू झाला, बॅकग्राऊंडला चालू आहे ना.
ते वरती गेले.
तर आमची कोकण टॉकीची संपूर्ण टीम आणि आम्ही कोकणकर प्रस्तुत कोकणी निखिल आणि कलारंग आयोजित फर्स्ट टाइम असं त्यांचं हे, मला वाटतं फर्स्ट टाइम त्यांचं हे आहे आयोजन. आणि निखिलने अगोदर पण एक नमनात काम केलेलं, तर ते खूप हाऊसफुल गेलेला कार्यक्रम. तर हा सेकंड टाइम त्यांनी आयोजित केला. म्हणजे हे बघा, ही संपूर्ण टीम अर्चना थिएटर्स निमित्त. या साईडला सचिन भाऊ आहे, एकटे एकटेच खा रे तुम्ही वडापाव. <laughs> हे तिकीट विक्रीसाठी इकडे थांबलेत बघा, आतमध्ये पूर्ण तिकीट विक्री सुरू आहे. आम्ही त्याला बोललो 2 तिकीट द्या, ऑनलाईन बुकिंग पण होते. हे बघा. <laughs> कलारंग आयोजन लोकनाट्य नमन यासाठी तिकीट इकडे बुकिंग होते. सो यासाठी लवकर आलं की सगळ्यांना भेटता येईल निवांत. अमोल दादा बघा इकडे. तर दादा आज जोश किती आहे एकदम? <laughs> फुल जोशात आहे.
आज फुल एकदम जोशात आहे.
आणि ऑल the best तुम्हाला सगळ्यांना.
दादा शूटिंगच्या नंतर आज आम्ही डायरेक्ट इथे भेटतोय.
नाही काय दादा, आपलं लांब पडतं इकडे आला वेस्टर्न लाईनला वगैरे, तर आमच्या फोनवरती व्हॉट्सअपवरती बोलणं असतं, पण भेटणं खूप कमी झालं आहे.
भेटणं खूप, आम्ही कामासाठीच भेटतो बघ.
होय होय, नाही पण ऑल the best दादा, आणि खूप मस्त होणार. आणि आपला हा फर्स्ट आहे ना असा.
आज हे स्पेशल गेस्ट आहेत. मी म्हणेन यांनी उशिरा यायला पाहिजे होते एकदम आरामात गेस्ट प्रमाणे, पण हे लवकर आलेत.
नाही नाही, आम्ही बोललो काय आपल्याला सगळ्यांना भेटता येईल ना, तुम्ही सगळे बिझी व्हाल नंतर. सो असंच पुढे पुढे जायचं आपल्या सगळ्यांना.
Thank you thank you thank you. असंच प्रेम राहू दे तुमचं.
नक्कीच नक्कीच.
आणि मी तर पहिल्यांदा नमन बघणार आहे, मला तर जास्त उत्सुकता आहे माझी
हा ही फर्स्ट टाइम आले नमन बघायला.
वहिनी आज शेवटपर्यंत पूर्ण बघून जायचं.
बघायची.
<laughs> चला इकडे सगळे भेटतात आम्ही. अरे नमस्कार नमस्कार, कसं आहेस? एकदम मस्त. आज एकदम जोशात होऊन जाऊ द्या, <laughs> फुल जोरात. आज सगळेजण भेटतायत, भाऊ भेटला इकडे आणि निखिल सोबतचे जे रील्स खूप व्हायरल झालेत आणि आम्ही सगळेजण बघत असतो, खास करून प्रांजूपर्यंत आमची मुलं बघत असतात. सो छान असंच करत राहा. हे आपली सगळी कलाकार मंडळी आहेत.
हो, आज खूप जत्रा पण भेटेल आज खूप.
होय होय
आज कोण ना कोण भेटत बसतील आज.
हो हो, आज भेटत असत
होय. या साईडला बघताय कोकणी बाळू, आपले मित्रमंडळी इकडे रावले आहे. हे सगळ्यांना फर्स्ट टाइम भेटतंय, म्हणजे ते व्हॉट्सअपवरती वगैरे असे आहेत वाया वाया कॉन्टॅक्टमध्ये, पण कार्यक्रमानिमित्त एकमेकांना भेटता येतं.
कार्यक्रम तर भेटतात ना एकत्र.
आज आमचं खऱ्या अर्थाने आज भरपूर जण आपल्या गावाकडचे माणसं भेटणार.
भरपूर गावात भरपूर लोक
आज नमनचा कार्यक्रम आहे, पण असं वाटतं आम्ही मीटअपच आहे आमचा.
आज निखिलसाठी आले सगळे.
होय होय होय. निखिल भाऊ नमन प्रेमी आहेत सगळे आणि खूप छान वाटतंय बघा इकडे सगळ्यांशी गप्पा होत आहेत.
नमन प्रेमी आहेत सगळे.
आले वरती, आम्ही चाललोय वरती आता, बघूया बॅक साईडला मेकअप वगैरे सगळं सुरू असणार. आम्ही आलो मेकअप रूमच्या इकडे, जिकडे कलाकारांना सगळ्यांना मेकअपचं काम चालू आहे. आता वाजले किती बघा, 7, एक तास अगोदरच. तर या साईडला फक्त आपला भाऊ निखिल भेटलाय आणि मगाशाला तेव्हा वेगळ्या वेगळ्या रंगा ढंगात होता. आज तू कुठली भूमिका करणार आहेस?
आज माझे चार पाच भूमिका आहेत.
ओके, पेंद्याच आहे.
पहिला पेंद्याचा आहे, हा, त्यानंतर दुसरा आहे, सरप्राईज आहे.
ओके, अच्छा,
हा, त्यानंतर परत शेतकरी, त्यानंतर गावकरी, त्यानंतर आमचा मेन हिरो आहे जो वगात आहे कोकण कन्यामध्ये, अमोल दादा, त्याचा भाऊ, बरेच आहेत, 4-5 एंट्री आहेत, येऊन जाऊ.
ओके ओके. सो हा निखिलचा मला वाटतं असा पहिला कार्यक्रम असेल जेव्हा त्यांच्या संपूर्ण टीमने आयोजित केलेला आहे हा नमनाचा कार्यक्रम. तर तुला खूप साऱ्या शुभेच्छा. मागे जो नमनाचा कार्यक्रम त्याने काम केला तर खूप मोठा हाऊसफुल केला. आता परत एक विरारला पण असणार आहे, तो कधी आहे?
विराटला 17 तारखेला आहे.
17 डिसेंबरला, या रविवारीच आहे. सो आपला भाऊ असंच पुढे आला पाहिजे, त्यासाठी सपोर्ट करायला लवकर आलोय. आता इकडे हा मेकअप रूम आहे, इकडे काम चालू आहे सगळ्या मेकअपचं आणि हे सगळे कलाकार आहेत.
सगळे कलाकार आहेत.
होय,
हे पण आमचे मावशी गवळण दुसरा आता खेळ तयार होत आहे.
ओके ओके.
खास ओळख करून देतो ही मावशी. मावशीबद्दल म्हणजे एक बोलता
नमनामध्ये मावशीचा खूप मोठा रोल असतो.
वन साईड जो मारणार आहे ना, म्हणजे अनंत ठीक यांचा ऑफिशियल ओळख करून दिली तर चला हवद्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे.
काम केलं बरं.
आणि सेलिब्रिटी सिरीज चालू होती ना, आणि अधूनमधून बोलवतात. त्याचा अभिनय आता मावशीचा तुम्ही बघायलाच फक्त
आज दुरला एकदम.
धुरला. मग
आणि इकडे बाकी सगळे टीम मेंबर्स आहेत.
राधाबाई तयार होते आणि हे मेकअप आर्टिस्ट आणि हे जे मेकअप करणारे दादा आहेत ना, ॲक्च्युली जसा हवा आहे मेकअप तसाच शेतकऱ्याचा किंवा ओल्ड पर्सन आहे.
ओके, ते मेकअप करतात. हा
माझं तर एक केलेला ना परवा, मी स्वतःला नव्हतं ओळखत, माझ्या आई वडिलांनी नव्हती ओळखत.
हा.
अरे माझी मम्मी पण तेच म्हणते, 23 वर्षाची झाली, माझ्या मुलीला मी ओळखत नाही.
<laughs>
मम्मीचा रिव्ह्यू होता.
सो ही राधा.
नाही, ते प्रत्येकाच्या हातात कला असते एक, तर ते त्या क्षेत्रात मुरलेले आहेत.
हा
सो छान करतात ते पण. पण आम्हाला हा बिहाइंड बॅकग्राऊंडचा बघायला मिळत आहे.
हो, नाही बरेच असे आर्टिस्ट आहेत ना, आता धावपळीत आहेत आता हळू
होय होय. आणि यातले बरेच जण मला वाटतं पार्ट टाइम म्हणजे स्वतः जॉब करतात फुल टाइम आणि पार्ट टाइम करतात.
नाही फुल टाइम जॉब करून. म्हणजे ॲक्च्युली काय माहिती आहे, 7ला कामावरनं सुटणार, 7:30ला रिहर्सलला ते अगदी 11 11:30 वाजेपर्यंत रिहर्सल.
म्हणजे फुल टाइम जॉब करतात आणि पार्ट टाइम करतात. सुटणार, पोचतात. बरोबर
म्हणजे पैशासाठी कोण कलाकार करत नाही, जो कला आपली जोपासण्यासाठी करतात या सगळ्या गोष्टी.
बरोबर.
आणि कलेसाठी कोकणातले खूप जण झटतात.
ते सांगायचं आहे. होय, झटतात. होय. सो आज पण त्यासाठी सगळेजण जॉबवरून आलेले आहेत ना, रिहर्सल वगैरे होतेच, पण आज जॉबवरून खास सुटून आज इकडे मेकअप वगैरे सुरू आहे. नंतर मग आता 8, 8:15 पर्यंत कार्यक्रम सुरू होईल. सो ऑल the best तुला, असंच राहू दे, पुढे जात राहू दे नक्कीच.
Thank you. नक्कीच आपला आशीर्वाद असू दे.
आणि सगळेजण भेटणार आहेत खाली.
आणि हे आमचे छोटे कृष्ण आहेत, यांचा मी बोलतोय, ही आणि राधा एक आहे, दोन छोटे आहेत.
ओके, हा,
त्यांचा अभिनय बघाल ना, कवल का अभिनय म्हणा,
ओके, होय ना, बघूया आज. तुम्हाला ऑल the best. हा बेबी.
डान्स आणि अभिनय बघाल तर
येस, नक्कीच आज आम्ही अनुभव घेणार आहोत. आणि खास करून आम्ही ऍक्च्युली फॅमिली सोबत येणार होतो, आज खूप मिस करतोय, त्यांना आणायला होतं असं वाटतं आता इकडे आल्यावर.
आई वगैरे ठीक आहे, परत प्रयोग लागणार आहे.
नेक्स्ट टाइम आपण सगळेजण पुन्हा भेटू. येस. आपल्या मराठी चित्रपटसृष्टीमधले दिग्गज.
इकडे कॅन्टीन आहे. आम्ही आलेलो चहा पिण्यासाठी, पण चहा अजून बनते, तर आम्ही बाहेर चाललो. नमस्कार नमस्कार. आज भेटाभेटी होत्या सगळ्यांच्या.
आम्ही कधी 6:30ला आलोय भेटायला. पिल्लर कंपनी कोण नाही आली.
सगळे आज विचारतायत. आमची गावची टीम, सगळे मित्र भेटलेत, केळशीकर सगळेजण. बाकी कुठे गेले अर्धे? येत आहेत सगळे, कामावरून आले असेल ना जॉबवरून. आम्ही आलो इकडे जीवन हॉटेलमध्ये. जीवन हॉटेल आहे नाही काय जीवन, हे विले पार्लेचं एक व्हेज हॉटेल आहे, प्युअर व्हेज. इथे आम्ही आलोय नाश्ता करण्यासाठी, कारण आम्हाला उशीर होईल खूप, 12-1 वाजतील वाटतं. तर मग काहीतरी खाऊन घेऊया.
इकडे आले आमची पावभाजी.
हे छान आहे हॉटेल, आम्ही फर्स्ट टाइम आलो इकडे. पण स्नॅक्ससाठी भरपूर जण आहेत बघा इकडे. खूप जण इकडे येऊन असे नाश्त्याचे पदार्थ खातात इकडे, त्यासाठी फेमस आहे मला वाटतं हॉटेल. सो मंडळी, आम्ही जीवन हॉटेलमध्ये थांबलेलो आहे, म्हणजे जेवायला इकडे नाश्ता करायला आलो. तर इकडे मॅनेजर आहेत, साहेबांचं नाव सकपाळ साहेब आहेत. हा, त्यांनी आम्हाला बघितलं इकडे आणि खास करून भेटायला आले.
मी तुम्हाला 2 वर्ष मुंबईत पाहतो.
अच्छा, आपले व्हिडिओ बघतात ते भरपूर वर्ष.
हे सर्व त्यांची आई वगैरे हे ॲक्च्युली कसं आहे, मेहनती मेहनत करून ते टाकतात ना प्रॉपर, ती लोक आम्हाला आवडतात.
बरोबर
म्हणजे कसं आहे, साहेब कापणीला वगैरे गावाकडे जातात, परत
बरोबर बरोबर.
गावाकडे गेलं की गावाकडची लाईफ असते, मुंबईला आलं.
त्यांचे बोलतात ना, हा जुनी आणि ते गावाकडचे ते खाडे वगैरे ते खेकड्यांचे क्राफ्ट टाकतात ना, मला खूप आवडलं.
<laughs>
ते म्हणजे सासला म्हणजे ते आम्हाला बघून बोलतात ना, तोंडाला पाणी सुटतं वगैरे. मिसेसच्या तर माझ्या खूपच, म्हणजे तिथे नॉनव्हेज मध्ये बोलतात ना, तिला जास्त नॉनव्हेज आवडतं.
तुम्ही रायगड मधले कुठले?
मी त्याला साईड
तळ्याच्या साईडच्या. ओके, इंदापूर तळा. ओके ओके, वा छान वाटलं.
जोगलेकर जांभूळपाड
अच्छा, जोगळेकर जाम आहे तिचा, त्यांचं नाव जोगळेकर, मराठीच मालक आहेत म्हणजे हॉटेल, आणि खूप जुनं हॉटेल आहे.
पार्लेमध्ये एक जुनं हॉटेल मराठी.
हो ना,
किती वर्ष झाले असते तरी पण?
73 इयर्स.
73 इयर्स.
73 वर्ष झालेत. आणि आम्ही योगायोगाने या हॉटेलात नाश्ता करायला आलो आणि इकडचे मॅनेजर आणि इथे सबस्क्रायबर आहेत आपले, आणि मराठी माणसं भरपूर लोक नाश्ता करायला इकडे येतात आणि आपली मराठी माणसं खूप आहेत विलेपार्ल्यात. आम्ही जिकडे जाऊ तिकडे आपल्याला सबस्क्रायबर मंडळी भेटतात आणि आज विलेपार्ले झाल्यानंतर पण इकडे भेटलेत. सो आता इकडे बघताय ना, हॉलच्या बाहेरची गर्दी बघा, वाजलेले आहेत 8:15 आणि भरपूर सारी मंडळी आलेली आहे तिकडे. मगाशी आम्ही खूप लवकर आलो, आता तर बाहेर बघा इकडे आमचे सगळे मित्रमंडळी, गावचे सगळे मित्रमंडळी भेटलेत. डायरेक्ट केळशीवरून उत्तमवर गाडी पकडून आले.
म्हणजे मुंबईलाच आहेत आता.
म्हणजे आता जखमीच्या डबा कधी जायचं आपण?
लॉकडाऊन मध्ये गावी होते, मजा केली सगळ्यांनी. नक्की आता पाऊस पडल्यानंतर जाऊ नक्की आपण.
सो सगळेजण जॉबला लागले तेव्हा लॉकडाऊन मध्ये गावी होते तेव्हा मी भेटायचो, जास्त खूप भेटणं व्हायचं तेव्हा.
नक्कीच नक्कीच.
पण आता नमन बघायला आलोय तर खूप सगळे पार्टी मंडळी सगळे भेटतायत, सगळेजण सेल्फी फोटो आणि व्हिडिओ सगळं सुरू आहे.
बऱ्याच टायमानंतर आम्ही भेटलोय.
सो भेटूया आपण निवांत काहीतरी पुन्हा एकदा. सगळ्यांना सोडतात आता आतमध्ये. आम्ही आलोय आणि किशोर भाऊ इकडे, सगळे ही म्युझिकची टीम. मोरया.
बहुरंगी नमन, बहुरंगी नमन, बहुरंगी नमन.
मी कोण? <laughs> गेली वर्षभर या बंद असलेल्या पेटीत माझाही श्वास गुदमरत होता. कोकणवासियांनो, मी बाणासुराचा पुत्र, बलिराजाचा नातू, विरोचनाचा बनतो, भक्त प्रल्हादाचा घातक बनतो. मी तुमचा संकासूर.
सांडला सांडला भावभक्तीचा सांडला, अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला.
संकासूर वाजवी कुळकुळा, आम्हा कोकणकरांची कलार, नमन बघायला चला. आम्हा कोकणकरांची कलार, नमन बघायला चला.
नमन बघायला चला.
कोकणकरांची कलार, नमन बघायला चला. आम्हा कोकणकरांची कलार, नमन बघायला चला.
कान्हा, तुझेच सदैव दर्शन घडत असते. राधे राधे, बासाबास काय नसतं ग, काळजात फक्त तुला पुजलंय. हे वेड आहे जे मला लागलंय, प्रेमात हरून पण मनात जिंकलंय.
का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात, मी गाईला घेऊन आलो चला या रानात, मी गाईला घेऊन आलो चला या रानात. हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात, का रे हाक मारतोय तू मला सुदाम्या जोरात, मी गाईला घेऊन आलो चला या रानात, मी गाईला घेऊन आलो चला या रानात.
अरे ना.
वासरू हमरत होत जरा, त्याला खायला दिला मी चारा. वासरू हमरत होत जरा, त्याला खायला दिला मी चारा. त्यात वाजून गेले 12, मन उशीर झाला सारा.
जरा थोड्याशा दमाना पोरीनं माझ्या घरात झालाय वाताग. जरा थोड्याशा दमाना पोरीनं माझ्या घरात झालाय वाताग. जरा थोड्याशा दमाना पोरीनं हिच्या घरात झालाय वाताग. जरा थोड्याशा दमाना पोरीनं हिच्या घरात झालाय वाताग.
काय ग?
काय नाही.
लागला की तिला?
कोणाला सांगतेस तू?
तू सांगते.
अगं वा गं वा, तू माझ्या म्हाताऱ्याशिवाय देते होय?
माझ्या नादी लागू नको.
रंगमंचावर सहर्ष स्वागत करीत आहोत. रटाडे वहिनी, सतीश रटाडे दादा, किशोर साळुंके दादा, आरजी लाहुल, किरण पाष्टे दादा, प्रभू राणे आणि नितीन सातवे दादा, वैभव दादा आणि आजच्या या कार्यक्रमाचा आयोजक कलारंग प्रोडक्शनचा सदस्य कोकणी निखिल या सर्वांचं या रंगमंचावर स्वागत करीत आहे. तसेच आजच्या या कार्यक्रमाला लाभलेले सतीश दादा आणि वहिनी यांचा सत्कार आमच्या कलारंगा प्रोडक्शनचे कल्पेश डिंगणकर यांच्या हस्ते करण्यात यावा.
नमस्कार. Bye bye, thank you. Indicator बंद झाले, ट्रेन पण बंद झाले. रात्रीचे वाजले 2 आणि ही आमची लास्ट ट्रेन आहे. पण छान वाटलं, सगळ्यांना बाय केलं. अर्धे आमचे जवळची माणसं जुईनगर, वाशी इकडे तिकडे उतरले, शूट करायला नाही मिळालं, गडबडीत होतं. सो मंडळी, सकाळची वेळ आहे आणि हा व्हिडिओ एंड करायची वेळ. काल आम्हाला 2 वाजले पनवेल स्टेशनला यायला. त्यानंतर पुढे आम्ही घरी आल्यानंतर रेस्टच केला, कारण आम्ही एका हॉटेलात तिकडे संध्याकाळी काहीतरी नाश्ता पण केलेला. आणि हा नमनचा कार्यक्रम अतिशय जबरदस्त झाला, एकदम म्हणजे बहारदार, खूपच भारी.
खूपच भारी. हो.
आणि असे त्याच्या आता नवीन नवीन कार्यक्रम त्यांचे होत राहतील, तर तुम्ही पण जरूर भेट द्या, खूप तुम्हाला मस्त वाटेल.
नक्की तुम्ही पण भेट द्या नमनला, खरंच खूप छान वाटेल.
कोकणातल्या गावाकडची जी संस्कृती आहे किंवा आपल्या खरं हे लोकनाट्य कोकणातलं, तर ते तुम्हाला अनुभवायला मिळेल. त्यातून त्याने चांगला संदेश पण दिलेला आहे, गावाकडे जमिनी विकू नका वगैरे, किंवा आपलं कोकण आपली माती सोडू नका. हे खूप छान वाटलं. आणि त्यातून मावशीने केलेली त्याचं ऍक्टिंग
ॲक्टिंग खूप भारी होती.
एकदम जबरदस्त, म्हणजे राधाकृष्ण, त्यानंतर वगनाट्य वगैरे खूपच भारी.
राधाकृष्ण वगैरे. हा, बरोबर.
स्टार्टिंगला जे संकासुराचे इंटरव्ह्यू वगैरे आहे ना, ते खूप भारी.
हो,
त्याने त्याच्या ते प्रथा पण मांडलेली आहे की आपण संकासूर नेमका कोण आपला.
बरोबर.
सो हे पण लोकांचं प्रबोधन करणाऱ्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये.
निखिल भाऊने पण काम भारी केला.
निखिलने पण खूप अतिशय छान काम केलं आणि संपूर्ण भरपूर सारे आपली मंडळी, मित्रमंडळी भेटली, त्यानिमित्ताने सबस्क्रायबर भरपूर सारे भेटले आणि सगळ्यांशी गप्पा करता आल्या.
हो.
म्हणजे गप्पा म्हणजे जसं एक आपण बोलता आलं सगळ्यांना आणि फोटो वगैरे भरपूर सारे काढले.
हो.
तर बघूया नेक्स्ट टाइम कधी असेल तेव्हा मी पण नक्की ट्राय करणार आहे. आणि हा मला वाटतं ह्या संडेला परत विरारला पण आहे, तिकडे तर तिकीट मला वाटतं ऑलमोस्ट फुल झालं असणार. काल पण मला वाटतं जवळजवळ 850-900च्या आसपास सिटिंग अरेंजमेंट होते ना, तेवढे फुल पण ऑलमोस्ट झालेले, कारण खूप सारे पाठी पूर्ण सगळे सीट फोकस पूर्ण पॅकच झालेले सगळे.
भरले, पॅक झाले. हो.
तर ओव्हरऑल खूप छान वाटला प्रतिसाद पण मस्त. आणि आपले मित्रमंडळी पुढे येतात तर आम्हाला त्याने खूप छान वाटलं की निखिल खूप आता हळूहळू त्याला चांगला प्लॅटफॉर्म मिळतोय. तो पूर्वी रील्स करत होता किंवा कॉमेडी ऍक्टिंगच्या माध्यमातून युट्यूब किंवा सोशल मीडियावरती तो करत होता. तर हळूहळू त्याला जसं प्लॅटफॉर्म मिळतोय ज्या माध्यमातून तो अजून पुढे येईल, जसं की नमन आहे किंवा नाटक वगैरे हे असं, त्याच्यामधूनच आपण पुढे पुढे जातो.
हो.
सिरियल अमोलदादाने पण खूप छान काम केलंय.
अमोलदांचं पण काम. हो.
आणि बाकी सिरियल वगैरे किंवा बाकीच्या गोष्टी असतात ना, जसे कॉमेडीचे भरपूर सारे शो आहेत, त्यात सहजासहजी कोणाला पण जाता येत नाही. इथे ओळख लागते आणि दुसरी गोष्ट टॅलेंट लागतं भरपूर साऱ्या गोष्टींची, तुम्हाला ते त्यातून जावं लागतं.
बरोबर.
सो ते आहे. आणि खूप जण छान आपल्याला तिकडे भेटल्यानंतर खूप मस्त वाटलं आणि सगळ्यांना भेटून आम्हाला आनंद झाला. तर हा व्हिडिओ इकडे संपवायची वेळ, आता पुढची कामं सगळी कंटिन्यू आपण करायची डेली रुटीन. तर व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जे जे आम्हाला भेटले thank you so much तुम्हाला. आणि आम्ही सांगितलंच होतं की आम्ही येतोय, त्यानिमित्ताने भरपूर जण आले असतील. त्या संपूर्ण टीमला
आणि काही लोकांना नसेल भेटलं तर त्यांनी राग मानू नका, कारण
हा राग मानू नका, कारण गर्दीतून नसेल भेटता आला, आम्ही पुढे बसलेलो.
हा.
तर भेटू लवकरच पुन्हा कधीतरी आपण भेटत राहू, असं काय नाही.
बरोबर. हो.
So thank you so much. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही स्वतःची काळजी घ्या तोपर्यंत see you, tata, bye bye.